महाराष्ट्रातील जागावाटपाबाबत शरद पवारांची मोठी घोषणा. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी पुण्यातील बारामती शहरात कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी त्यांनी आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता मिळवण्याच्या महत्त्वाच्या उद्देशावर भर दिला. राष्ट्रवादी congress, sharad pawar गट, congress आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील shivsena UBT यांचा समावेश असलेली युती त्यांच्या जागावाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे, जी येत्या 8 ते 10 दिवसांत अंतिम होईल दिले जावे. कोणत्याही किंमतीत विजय निश्चित करण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज पवारांनी अधोरेखित केली. 288 सदस्यीय विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरच्या मध्यात होणे अपेक्षित असल्याचे पवार म्हणाले. उमेदवारांची निवड त्यांच्या विजयाच्या संभाव्यतेच्या आधारेच करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील प्रत्येक बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.